Ajinkya Ajinkya Maharashtra News, Anagalakshmi Durga, संपादक संतोषजी लांडे. एका सामान्य व्यक्तीची अनोखी सुरुवात, त्यामुळे खुले व्यासपीठ सुरू आहे. आपण बघत आहात निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रभाग क्रमांक सदोतीस मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत आपले उमेशजी महाडिक सर, जे अपक्ष म्हणून उभे आहेत. तर आपण त्यांना थोडक्यात विचारूयात, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण थोडीशी माहिती घेऊ त्यांच्याकडनं की सर, तुम्ही आतापर्यंत रुग्णसेवक म्हणून काम केलेलं आहे, आरोग्य सेवक आणि सगळ्या जनतेसाठी अठरा वर्ष तुम्ही कार्यरत आहात जनसेवक म्हणून. ह्या पुढे जर तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं सगळ्या लोकांनी, तर तुमचा पुढील रोख काय असेल?
सर्वप्रथम मी या धनकवडीचा भूमिपुत्र आहे, त्यामुळं लहानपणापासून आतापर्यंत मी बघत आलोय धनकवडीचा विकास कसा झालाय. नक्कीच मी धनकवडीच्या सगळ्या शाळा ही डिजिटल करेल आणि रोडचे जे प्रॉब्लेम आहे, रस्त्याचे जे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न करेल. राहिला बाकीच्या वॉशरूमचा प्रश्न, मी प्रत्येक जागी वॉशरूमची व्यवस्था करेल आणि फक्त आरोग्याचाच नव्हे तर इतर कुठलाही प्रॉब्लेम असला, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या तत्वावरती मी काम करेल.
आता सध्या आता समाजामध्ये, भारत देशामध्ये खूप महागाई वाढली आहे, तर तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं लोकांनी आणि त्यांची पसंती आली तुमच्यासाठी, तर तुम्ही युवा पिढीसाठी काय करू इच्छिता?
मी काही फ्री नाही करत बसणार आहे, पण लोकांना स्वयंरोजगारावरती कसं स्वतःच्या पायावरती उभं राहतील याचा ह्याची मी जबाबदारी घेणार आहे आणि प्रत्येकाला आपापल्या धंद्यामध्ये यश मिळवून देण्याची मी जबाबदारी घेऊन काम करणार आहे.
आतापर्यंत महिलांवर खूप मोठ्या समस्या येत आहेत, महिलांच्या खूप खूप संकट येत आहेत किंवा समस्या येत आहेत, त्यांच्यावर काम होत नाहीये. महिला सक्षमीकरण आणि युवा रोजगारवर तुमचा काय रोख असेल?
मी माझ्या ब्रोशरमध्ये सांगितलेलं आहे की महिलांसाठी मी विविध पद्धतीने स्वयंरोजगाराची साधने उपलब्ध करून देणार आहे. राहिला महिला सशक्ती सशक्तीकरणाचा विषय, तो तो सॉल्व्ह झाला. आता आहे गुन्हेगारीचा. आत्ताची महिला अबला नसून सबला आहे हे समाजाला दाखवून देण्यासाठी मी महिला प्रशिक्षण केंद्र चालू करणार आहे आणि त्या केंद्राद्वारे महिलांना स्वयं रक्षणाचे काही धडे दिले जातील.
तर पाहत रहा Ajinkya Maharashtra News. धन्यवाद.